मंत्रालयात दोघं तिघ जण पाठवलेत.
काम होणार नाही.
माननीय प्रधान सचिव यांना याबाबतची पूर्व कल्पना देण्यासाठी पत्र त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोच करण्यासाठी या ठिकाणाहून आपण आपले सहकारी पाठवलेले आहेत.
7:30
त्याची एक दुसरी कॉपी आपल्यापर्यंत येऊ द्या.
घोलप साहेबांची भेट घेतली.
ती कॉपी आल्यानंतर आपल्यापर्यंत ती निश्चित पोहोचेल व्हॉट्सअपच्या माध्यमातून, विविध समाज माध्यमाच्या माध्यमातून.
तेव्हा ती प्रोसिडिंग त्यांच्या
आणि एक विशेष लक्षात घ्या,
की मला काही कल्पनाच नाही.
हा शैक्षणिक बंद जो करतोय तो आपल्या सहकाऱ्यांना मुंबईकडे येता यावं म्हणून गुरुवारी संध्याकाळी त्यांनी निघायचंय, शुक्रवारी सकाळी मुंबईत हजर व्हायचंय.
जी महान आपली फक्त माझ्या नावाचं
नाही ते बंद करायची शाळा आता आपण चालत कुठं चला म्हणलं, शनिवारची एक दिवस रजा टाकायची, शुक्रवार शनिवार रविवार 3 दिवस लॉंग ड्राईव्ह, असं काही करू नका.
इथं बोलवलेलं ठिकाणी संबोधन
त्यांना कल्पना द्या, मी तुम्हालाच म्हणत नाही, त्यांनाही कल्पना द्या, आपण बी जाणीव ठेवा.
मुख्यमंत्री सर
आणि शुक्रवारचं जे होणारं शैक्षणिक नुकसान आहे विद्यार्थ्यांचं, जे आता तुम्हाला माहिती आहे, शिक्षण मंत्री विद्यार्थी प्रिय शिक्षण मंत्री असं म्हणलं जातं, त्यांचं नुकसान त्या दिवशी होणार हेही मान्य करतोय, पण ते त्यांचं जे शैक्षणिक होणारं नुकसान आहे ते आपण एक दिवस अतिरिक्त कार्यभार करून, एक दिवस आपण अतिरिक्त काम करून त्या दिवसाची आपण निश्चितपणाने त्याच आपल्या विद्यार्थ्याची भरपाई करून देऊ, हे सुद्धा महत्वाचं आहे सर.
घोलप साहेबांचा आंदोलन लावतोय दिलाय, त्याची फोटो आणि त्याची परवानगी त्या दिवशी आम्ही वेळ झाला म्हणून तिकडे तिकडे निघाले. सकाळी 7:30 वाजता
पहा, आपल्याला नुकसान नाही, नुकसान करायचं नाही, आपलं आंदोलन हिंसक नाहीये, आपलं आंदोलन लोकशाही मार्गाने, जेणेकरून आपल्यामुळे समोरच्याची कोणती अडचण होईल अशा प्रकारचं कोणतंही कृत्य आपण करणार नाही आणि केलं जाणार नाही.
माझ्यावर केस चालू आहे. ठाण्याला येऊ शकत नाही, माझा माणूस येईल.
समजलं का सर्वांना? समजलंय? हा, अशा पद्धतीचं एक तासाभरात आपण एक सविस्तर त्याविषयी आपण महाराष्ट्राला आपण संबोधित करू.
स्वतः त्या जरी खटले घालून तुम्ही बघत बसायची
त्याची सेकंड कॉपी आल्यानंतर ती सुद्धा आपल्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्राभर ती समाज माध्यमाच्या द्वारे वितरित केली जाईल.
टेन्शन घेतलं नको नको आहे. बसून जर एकमेकाची जर किंवा काय तर
आणि विशेष सूचना अजून एकदा मी रिपीट करतो, तालुका लेवलला गट शिक्षणाधिकारी, जिल्हा लेवलला जिल्हा शिक्षणाधिकारी, विभागीय लेवलला शिक्षण उपसंचालक यांना आपले जे सहकारी त्या ठिकाणी राहतात त्यांनी निवेदन द्यायची आहे.
तुम्ही जावा टाकायची आम्हाला
आणि संबंधित शाळेत जे शिकवणारे कर्मचारी आहेत अंशतःमधले, त्यांनी आपल्या मुख्याध्यापकांना, प्राचार्यांना त्याबाबतचं पत्र द्यायचंय. आता काही शाळांमध्ये अंशतः अनुदानितच्या काही अतिरिक्त तुकडे आहेत, तर काही 100% अनुदानित आहेत. तर त्या ठिकाणी आपण एक दिवसाच्या शैक्षणिक बंदमध्ये आपण सहभागी आहोत, भली शाळा ती बंद करू शकत नाहीये, कारण त्या ठिकाणी काही पूर्वीच्या 100% ग्रँटेडच्या तुकड्या आहेत, परंतु ज्या आपण अतिरिक्त तुकड्यावरती आपण काम करतोय तेथील कर्मचाऱ्यांनी मात्र या बंदमध्ये सहभागी होऊन मुंबईच्या दिशेने निघायचं. पण याबाबतचं अधिकृत पत्र माननीय मुख्याध्यापक, प्राचार्य, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक आणि शक्य असेल पुण्यातील कोणी तर शिक्षण संचालक यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम महाराष्ट्रातील त्या ठिकाणी राहणाऱ्या आपल्या सहकाऱ्यांनी करायचं. ठीक आहे. अजून याबाबतचे सविस्तर जे बोलायचं आहे ते सविस्तर एक तास दीड तासानंतर मी तुम्हाला सांगेलच. धन्यवाद.